आज भाजपची अवस्था बुडत्याचा पाय खोलात अशी झाली आहे. भ्रष्टाचार, गैरव्यवहार, मनमानी, घराणेशाहीला तिलांजली देण्याची घोषणा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रचार सभातून करतात. प्रत्यक्षात पिंपरी चिंचवड शहर भाजप या सर्व मुद्द्यांमध्ये अखंड बुडाली आणि पुरती बदनाम झाली. मूळ राष्ट्रीय स्वयंसेवक संघ संस्कारातील अटल अडवाणीजींची भाजप राहिलेली नाही. सत्तेसाठी दुसऱ्या पक्षातून आलेल्या संधी साधूंनी निव्वळ राष्ट्रवादी संस्कारक्षम भाजपचे परमिट घेतले आणि राजकारणाचा अक्षरशः धंदा केला. आज निष्ठावंतांची अवस्था एखाद्या घरगड्यासारखी झाली आहे. निवडणूक कोणतीही असू दे, मतांची खरेदी विक्री करूनच सत्ता मिळते हे सूत्र ज्यांनी वापरले तेच आज भाजपचे मालक झालेत. ज्यांनी आयुष्य या पक्षासाठी वाहिले त्यातलेच काही मोहरे या सरदारांच्या घरात पाणी भरायला आहेत. इतकी केविलवाणी अवस्था आज या पक्षाची झाली. केवळ सत्तेच्या मोहापायी तत्व, न्याय, निष्ठेला तिलांजली देणारी भाजप ती भाजप नसल्याची खंत आहे. सत्तेचा माज मस्ती अंगात भिनल्याने आता हेच काही लोक लोकशाहीला आणि सर्व यंत्रणेला गुलाम समजू लागतात. घटनेने दिलेल्या स्वातंत्र्याची हे गळचेपी करू पाहतात. अगदी काल परवाचेच एक उदाहरण घ्या. चिंचवडच्या भाजपच्या आमदार अश्विनी जगताप आपल्या 20 समर्थकांसह तुतारी हातात घेणार अशी बातमी एका न्यूज पोर्टलने दिली. राजकारणातील एकदम हॉट बातमी म्हणून अनेकांनी त्याच बातमीला कॉपी पेस्ट करून पुढे चालवली. नंतर आमदार अश्विनीताईंनी ही बातमी खोटी असल्याचा खुलासा केला आणि भाजप सोडणार नसल्याचे स्पष्ट केले. माध्यमांनी जसा आहे तसा तो खुलासा छापला. खरे तर हे प्रकरण तिथेच संपले होते. एक एक नेता भाजप सोडत असल्याने अगोदरच भाजप हादरली होती आणि त्यात आमदारच विरोधकांकडे जाणार म्हटल्यावर सगळेच हादरले. एका बातमीमुळे भाजपचा शहरातील पायाच हलला. राजकीय परिस्थितीचा आढावा घेतला तर विधानसभेला हवा पालटणार अशी लक्षणे आहेत. परिणामी गेल्या 10 वर्षात आलेले परतणार आणि भाजप पुन्हा खाली होणार याची धास्ती नेत्यांना लागून राहिली. त्यासाठी अशा बातम्याच येऊ नयेत म्हणून थेट पोलिसांनीच कारवाई करावी अशी मागणी करणे कितपत रास्त याचा किमान प्रदेशच्या नेत्यांनी विचार करावा. कोंबडं झाकल्याने सूर्य उगवायचा राहत नाही. आज मितीला जगताप लांडगे कुटुंब म्हणजे भाजप हे जे काही समीकरण झाले आहे ते मोडीत काढा. भाजपच्या घरात आग लागली म्हणून धूर आला आणि म्हणूनच बातम्या येत आहेत. राजकीय विश्लेषण होणार आणि बातम्याही येणार. होय, चुकीचे असेल तर खुलासा करा, चर्चा करा. लोकशाहीचा एक स्तंभ मोडकळीस आणलात, आता चौथ्या स्तंभालाही हात घालायची हिंमत करत आहात. म्हणूनच सामान्य लोक म्हणू लागलेत की आपला देश हुकुमशाहीच्या दिशेने निघालाय. 2017 मध्ये महापालिकेत सत्ता आल्यानंतर भाजपच्या याच नेत्यांच्या कंपूने तिजोरी लुटून खाल्ली. करदात्यांच्या पैशावर डल्ला मारला, हजारो कोटींचा भ्रष्टाचार केला. स्मार्ट सिटीमध्ये 400 कोटी खर्च करून शहरात 4500 सीसी कॅमेरे बसवलेत, ते 3 वर्ष बंद आहेत. आता ज्या मुंबईकर भाजप आमदाराच्या कंपनीने फसवले आहे त्याच्यावर प्रथम फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे. शहर इंटरनेटच्या जाळ्यात यावे म्हणून 700 किलोमीटरची भूमिगत केबल टाकली, ते काम निकृष्ट झाले आणि 300 कोटी पाण्यात गेले. करदात्यांनी इथे भाजपवर फौजदारी दाखल केली पाहिजे. रस्ते साफसफाईसाठी 350 कोटींचे यांत्रिक साफसफाईचे काम केले, प्रत्यक्षात काम न करताच ठेकेदार पैसे उकळतोय. 1.75 लाख अवैध बांधकामे नियमित करण्याचे आश्वासन देऊन सत्तेत आलेल्या भाजपने मतदारांची घोर फसवणूक केली. आता या मतदारांनी भाजपवर फसवणुकीचा गुन्हा दाखल केला पाहिजे. तब्बल 60 कोटी खर्च करून छत्रपती संभाजी महाराज यांच्या 100 फूट उंचीच्या पुतळ्याच्या उभारणी अगोदरच एका भागाला तडे गेले. या बातम्या दाबण्यासाठी माध्यमांवर दबाव आणणाऱ्या भाजपला आपण मराठी माणसांच्या भावनांशी खेळतोय याचे सुद्धा भान राहिले नाही. सिमेंट रस्त्याला 100 वर्षांचे आयुष्य असते. 5 वर्षात रस्ते उखडलेत. दिवसाआड पाणी देतो, 2 वर्षात पाण्याचा प्रश्न सोडवतो, रेड झोन मुक्त करून 1.5 लाख कुटुंबांचा प्रश्न सोडवतो, अशी खोट्या आश्वासनांची जंत्री खूप मोठी आहे. आजवर एकही प्रश्न सुटला नाही. आता त्या बातम्याने भाजपची बदनामी होते म्हणून द्यायच्या नाहीत काय? खरा प्रश्न हा जगताप कुटुंबातील सत्ता संघर्षाचा आहे. भाजपची विभागणी तिथे झाली. जुने निष्ठावंतांना यापुढेही आमदार म्हणून अश्विनीताई जगताप पाहिजेत, कारण त्यांचा कोणालाही उपद्रव नाही. पैशाने सगळेच विकत घेता येते असा निव्वळ पैशावर राजकारण करणारा एक कंपू आहे. भाजपचे दुकान चालवायचे तर ताई नकोत असा त्यांचा सूर आहे. या अर्थकारणातूनच भाजपच्या वरिष्ठांचे ऋणानुबंध निर्माण झाले. त्या सर्वांसाठी ताईंच्या ऐवजी शंकरशेठ उमेदवार पाहिजेत. हा पैसा आणि सत्तेचा खेळ आहे. पुन्हा निवडणूक लढवायची, पुन्हा आमदार व्हायचे अशी सुप्त इच्छा स्वतः ताईंची होती व आहे. भाजपमधील 15 माजी नगरसेवक त्यांच्या मागे ठामपणे उभे आहेत. आपली डाळ शिजत नसल्याने त्यापैकीच एक संदीप कसपटे यांनी राजीनामा अस्त्र काढले. शत्रुघ्न काटे यांच्यासह 15 माजी नगरसेवक त्याच विचारात आहेत. हे जर का जगताप कुटुंबातील अंतर्गत राजकारण भाजपच्या मुळावर येत असेल तर त्याच्या बातम्या होणार आणि येणार. तिथे बदनामीचा प्रश्न येतो कुठे? वाकडचे बडे प्रस्तर राम वाकडकर यांनी भाजप सोडणार म्हटल्यावर पायाखालची वाळू सरकली. भाजप प्रवक्ते राजू दुर्गे यांनी कोण हे वाकडकर म्हणून जाब विचारला आणि दुसऱ्याच दिवशी वाकडकर यांची माफी सुद्धा मागितली. आता भाजपच्या या अंतर्गत घडामोडी आहेत, अजून बरीच पडझड होणार आहे. मग बातम्या छापायच्या नाहीत काय? नामदेवराव ढाके यांना पुढे करून पाहुण्यांच्या काठीने साप मारायचा प्रयत्न बरा नव्हे. माध्यमांची मुस्कटदाबी करायला जाल तर अंगलट येईल. शेठ लोकसभा निकाल ही झलक होती, अजून विधानसभा महापालिका बाकी आहे.